आज दुबई येथे भारत पाकिस्तान संघात महामुकाबला होत असून यासाठी छत्रपती संभाजीनगरसह देशभरामध्ये पूजापाठ आणि शुभेच्छांचा वर्षाव भारतीय टीमवर होत आहे. हा मुकाबला भारताने जिंकावा. 2017ला पाकिस्तानने मुकाबला जिंकला होता, त्याचा बदलासुद्धा यावेळेस क्रिकेट खेळाडू घेतील असा विश्वास क्रिकेटप्रेमींनी व्यक्त केलाय. यावेळी शहरातील क्रिकेटप्रेमींनी शुभेच्छा दिला. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी, बघूयात.
भारत माता की अरे जीतेगा भाई जीतेगा, अरे जीतेगा भाई जीतेगा, वंदे वंदे भारत माता की।
आज भारत पाकिस्तान हा हाय व्होल्टेज मुकाबला होणार असून यासाठी सर्व टीम तयार आहे, दोन्ही संघ सज्ज आहे आणि छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये सुद्धा क्रिकेट प्रेमींचा उत्साह हा शिगेला पोहोचला आहे. आपण आताच बघितलं की भारताच्या विजयासाठी कुठं प्रार्थना, कुठं दुवा दवा अशी दोन्ही पद्धतीने सुरू आहे. आपल्यासोबत काही क्रिकेटपटू आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की आजच्या जो हाय व्होल्टेज मुकाबला आहे त्याबद्दल काय वाटतं त्यांना. आपल्यासोबत काही क्रिकेट प्रेमी आहेत तर त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल आपण की आज भारत पाकिस्तान हा मुकाबला आहे, 2017च्या वेळेस 180 रनांनी पाकिस्तान जिंकला होता, तर आज काय वाटतं आपल्याला की काय काय मुकाबला कसा होऊ शकतो?
नेहमीच इंडिया पाकिस्तान मुकाबला हा खूप काटेची टक्कर होत राहतं. हा नेहमीच खूप हाय व्होल्टेज मॅच राहतो आणि नेहमीच प्रेक्षक याला पूर्ण भारताचे प्रेक्षक तर याला पूर्ण ताकदीने बघत राहतात आणि पूर्ण एन्जॉयमेंट करत राहतात. आणि इंडियाला सपोर्ट तर 140 कोटी जनता करतेच नेहमी आणि आज पण करणार आणि इंडिया नेहमीप्रमाणे पाकिस्तानला हरवणार.
नाही, आता परत तर आपण बघितलं की 140 करोड लोक नागरिक जे भारताचे ते सपोर्ट करतातच, पण आज पण इंडिया जिंकेलच अशी आशा यांनी व्यक्त केली. आपल्यासोबत आणखी काही आहे, काय सांगाल आपण? आज महामुकाबला होत आहे आणि सर्व आपल्या भारतामध्ये जे ते काही लोक पूजा करताय, अर्चा करताय, आपण काय कसं बघताय याकडे?
आज भारत पाकिस्तान मुकाबला जो खेळण्यात आहे त्या दृष्टिकोनातून आमचे सर्व मित्रपरिवारांनी महाआरती केली बजरंग बलीची आणि नेहमीप्रमाणे आपल्या टीम इंडियाला आम्ही सपोर्ट करत आलेलो आहे. आणि आमचे जे यंगस्टर आहे शुभम गिल हे आमचे आयकॉन आहे, त्यामध्ये सर्वांचा आमचा लाडका विराट कोहली याचा सुद्धा परफॉर्मन्स आज बघण्यासारखा राहणार आहे. त्याचप्रमाणे ऋषभ पंत असेल आणि 12 महिन्याच्या नंतर जो वापसी करत आहे आमचा गोलंदाज शमी, याच्या सुद्धा कडनं आम्हाला फार मोठ्या अपेक्षा राहणार आहे या सामन्यामध्ये. आणि ह्या सामन्यामध्ये नक्कीच टीम इंडिया या ठिकाणी विजय होणार आहे. Hip hip hurray for India, let's cheer for team India.
तर आपण बघितलं की आपल्या क्रिकेटपटू बद्दल सुद्धा त्यांच्यामध्ये भावना आहे. आपण काय सांगाल या सामन्याबद्दल?
जीतेगा भाई जीतेगा, अरे जीतेगा भाई जीतेगा, भारत माता की।
Only win, India win.
तर आपण बघितलं, इंडिया जीतेगा बाय जीतेगा अशा घोषणा देऊन भारत विजयी होणार असं सुद्धा या ठिकाणी क्रिकेटपटू म्हणतात. काय सांगाल आपण, जो आज हाय व्होल्टेज ड्रामा सामना होत आहे त्याबद्दल?
खूप एक्साइटमेंट आहे मॅच बघण्यासाठी आणि नक्कीच इंडिया जिंकणार नेहमीप्रमाणे, मागच्या चॅम्पियन ट्रॉफीचा पण बदला घेणार आणि हीच अपेक्षा आहे आपल्याला.
काय वाटतं आपल्याला, किती रन इंडिया जिंकू शकतो किंवा किती रन काढू शकतो किंवा कोण खेळू शकतं, आपला कोण फेवरेट आहे त्यामध्ये?
आज 200 तो 250 रन का चांस है, क्योंकि बॉलिंग पिच है, वो बाउंस है, दुबई के पिच है, तो वहाँ पे बॉलर को ज़्यादा मदद मिलती है। लेकिन इंडिया 250 के पास रन तो बनाएगा ही और आज के मैच के लिए इंडिया को बेस्ट ऑफ लक और हम इंडिया के लिए दुआ करेंगे कि इंडिया ही जीतेगा और बदला भी लेगा.
तर आपण बघितलं की मागच्या वेळेस पाकिस्तान जिंकला, त्याचा बदला सुद्धा या वेळेस मॅच मध्ये घेणार आहे आणि दुबईचे हे पिच म्हणजे चांगलं आहे आणि 250 पार रन कुठेतरी इंडियाचे जे क्रिकेटपटू आहे ते करतील असं यावेळी क्रिकेटपटूंनी सांगितलं. मी रवींद्र सुरडकर, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.